गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः।
एक शब्द सुख खानी है,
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 एक शब्द दुःख राशी,
एक शब्द दुःख राशी,
एक शब्द बंधन कटे,
एक शब्द बंधन कटे,
एक शब्द गलफासी,
एक शब्द बलखासी,
एक शब्द सुख खानी है,
हे लाईट लावून
एक शब्द दुःख राशी, एक शब्द बंधन कटे,
लावा लावा बंद आहे.
एक शब्द गलफासी.
चालू करा.
कायिक, वाचिक, मानसिक तीन प्रकारचे कर्म जीवाकडून, आपल्याकडून, सर्वांकडून होत असतात. कायिक म्हणजे काही शरीरानं होतात, वाचिक म्हणजे वाणीनं, शब्दानं होतात, आणि काही मानसिक म्हणजे मनानं होतात. जसेही कर्म झाले असेल त्या कर्माप्रमाणे या जगामध्ये एवढंच नाही तर परलोकामध्ये देह त्यागल्यानंतर जसंही कर्म झालं असेल चांगलं वाईट, त्या कर्माचं फळ प्रत्येकाला भोगावंच लागतं. कर्माचा लेखा न चुके ब्रह्मधिकार. म्हणून या ठिकाणी विशेष करून शब्दानं जे कर्म होतात त्याचा जीवनावर ते कसा परिणाम होतो तो आपण समजून घ्यायचा प्रयास करायचा आहे, कारण आपण रात्रंदिवस शब्दाचा उच्चार करत राहतो.
आपण जे शब्द उच्चारतो तर त्यापैकी काही असे शब्द असतात, एक शब्द सुख खाणी आहे. असे काही शब्द असतात की ते सुखाचे खान खान निर्माण होते, म्हणजे एक सुख संपलं की दुसरं सुख तयार होते. असे काही शब्द असतात की ते उच्चारल्यानंतर दुःखाचे रासही रास प्राप्त होते. एक दुःख संपलं रे संपलं की दुसरं तयार राहतं. काही असे शब्द असतात की एक शब्द बंधन करते, काळाचं यमाचं बंधन तुटून जातं. आणि काही असे शब्द असतात की ते उच्चारल्यानंतर काळाचा फास गळ्याला लागतो आणि तो नरकाला चौऱ्याऐंशीला जातो. म्हणून आपण शब्दाचा प्रभाव जाणला पाहिजे. शब्द बराबर धन नाही, जो कोई जाने मोल, हिरा तो दामो मिले, शब्द न मोल न तोल. शब्दाचा प्रभाव जाणून घ्या. त्याच्यासाठी लागल्यास थोडासा इतिहास बघा, रामायणाचा असेल, महाभारताचा असेल. जसं महाभारताचं एवढं प्रचंड युद्ध झालं, कित्येक लोक मेले, का मेले, त्याचं कारण एक हे देखील आहे की शब्द असा उच्चारला गेला. जसं भर सभेमध्ये द्रौपदीला वेश्या म्हटल्या गेलं, ती काही वेश्या नव्हती, तिला वेश्या म्हटलं गेलं. त्याच्या मनामध्ये स्वाभाविक पतिव्रता असून देखील वेश्या म्हटल्या गेलं, त्याच्यामुळे तिच्या मनामध्ये क्रोध निर्माण झाला. आणि जेव्हा जेव्हा शांतता व्हायची तेव्हा तेव्हा ती आपल्या पतींना प्रेरणा द्यायची किंवा जाणीव करून द्यायची, स्मरण करून द्यायची की त्यानं मला भर सभेमध्ये वेश्या म्हटलं होतं, त्याचा बदला तुम्ही घेतलाच पाहिजे. आणि त्याचा बदला घेण्यासाठी एवढं मोठं महाभारताचं युद्ध झालं आणि असंख्य जीव हिंसा झाली. सांगायचं तात्पर्य की शब्द आपण कोणते उच्चारतो त्याच्यापासून आपल्याला लाभ किंवा हानी होते. आता महाभारताचं सोडून द्या, न होणार काम अगदी होणारच नाही असं काम देखील जर चांगले शब्द उच्चारले, आई, बाबा, भाऊ, अक्का, ताई असं जर म्हटलं तर न होणारं काम देखील होऊन जातं. आणि होणारं काम असलं, शिवी दिली, निंदा केली की ते होत नाही. सांगायचं तात्पर्य असा शब्दाचा प्रभाव आहे. आणि असे काही शब्द असतात की जारण, मारण, उच्चाटन, वशीकरण आदी काही असे अघोरी मंत्र असतात, शब्द असतात, ते उच्चारल्यानंतर त्याला तर ज्याच्या निमित्तानं उच्चारले त्याला तर दुःख होतं, अनेकांना दुःख होतं. परंतु काही असे शब्द असतात ते उच्चारल्यानंतर ते तर तरतात, अनेकांना तारून नेतात.
नमंत्र पंचाक्षर जपत मिटत सब क्लेश भयंकर, जो नर नारी रटत शिव शिव भूमिका शिव करत अति परमहित, त्याचं परमहित होतं. पण आपलं हित व्हायचं असेल, स्त्री असो पुरुष असो मोठा असो लहान असो, केवळ शिव जरी उच्चारलं, शिव शिव जरी उच्चारलं तरी त्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सद्गुरूच्या मुखानं जर आपल्याला मंत्र मिळाला असेल तर तो तर आपण तारून अनेकांना तारतो. म्हणून अनेकांनी या ठिकाणी रात्रंदिवस भगवंताचं चिंतन स्मरण केलं. आपल्यालाही प्रसाद घेऊन घरी जायचं. तत्पूर्वी प्रवचन अभंगाचा सुरुवात करण्याच्या पूर्वी आपणही काय करा, आपण तरुण जगाला करण्यासाठी काय करा की थोडस भगवंताचं चिंतन करा, स्मरण करा, भजन करा. नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय,
नमः शिवाय, नमः शिवाय.
हर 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 भोले नमः शिवाय,
हर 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 भोले नमः शिवाय,
हर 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 भोले नमः शिवाय.
हर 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 भोले नमः शिवाय.
जनार्दनाय जनार्दनाय,
जनार्दनाय जनार्दनाय,
नागेश्वराय शिव नागेश्वराय,
नागेश्वराय शिव नागेश्वराय,
हर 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 भोले नमः शिवाय,
हर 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 भोले नमः शिवाय,
हर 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 भोले नमः शिवाय.
हर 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 भोले नमः शिवाय.
नमः पार्वती पतये हर हर महादेव.
नमः महादेव
गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री गुरुदेव दत्त.
दत्त दत्त अलख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज की जय. महामंडलेश्वर स्वामी परमानंदगिरीजी महाराज की जय. पुंडलिकावरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. पवनपुत्र हनुमान की जय. रामचंद्र भगवान की जय. माता की जय. भगवान की जय.
संतांची अभंगवाणी जिचा कधी भंग होत नाही, जिचा कधी नाश होत, असे संतांची अभंगवाणी ऐकून अभंगवाणीचं जर आपल्या जीवनामध्ये पालन केलं तर आपल्या बेचाळीस कुळाचा म्हणजे एकवीस आईच्या आणि एक वडिलांच्या अशा बेचाळीस कुळांचा उद्धार होतो. संतांची अभंगवाणी किंवा आपल्या वाचेनं उच्चारली तर आपली वाणी पवित्र होते. म्हणून आपल्या वाणीला पवित्र करण्यासाठी प्रत्येकानंच अभंगवाणीचं उच्चारण केलं पाहिजे आणि प्रत्येकालाच अभंगवाणीचं उच्चारण करता यावं आणि प्रत्येकाची वाणी पवित्र व्हावी या उद्देशाने अगदी साध्या सोप्या चालीमध्ये अगोदर आम्ही अभंग म्हणतो, नंतर प्रत्येकानंच अभंगाचं उच्चारण करायचं. स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान,
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान.
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान,
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान.
करे सावधान आत्मनिष्ठे,
करी सावधान आत्मनिष्ठे. करी सावधान आत्मनिष्ठे.
पलाशा सोडून न अहं कर्तव्यता,
फलाशा सोडोनी अहं कर्तव्यता.
पलाशा सोडून न अहं कर्तव्यता,
फलाशा सोडोनी अहं कर्तव्यता.
मोक्ष तो आईचा तेथे असे,
मोक्ष तो आईता तेथे असे. मोक्ष तो आईता तेथे असे.
स्वधर्माचरण वर्ण,
स्वधर्माचरण आपुला वर्ण.
स्वधर्माचरण आपुला वर्ण.
स्वधर्माचरण आपुला वर्ण.
यज्ञ आणि दान करी सर्व,
यज्ञ आणि दान करी सर्व. यज्ञ आणि दान करी सर्व.
बहिणी मने ऐसा साधिल तो जरी,
बने बने ऐसा साधिल तो धरी.
बहिणी मने ऐसा साधिल तो जरी.
बने बने ऐसा साधिल तो धरी.
सत्व तो अंतरी प्रवेश.
सत्वतोंतरी प्रवेशेल. सत्वतोंतरी प्रवेशेल.
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान करी सावधान आत्मनिष्ठे. फलाशा सोडोनी नहम कर्तव्यता मोक्ष तो आयता तेथे असे. स्वधर्माचरण आपुलाले वर्ण यज्ञ आणि दान करी सर्व. बहिणी म्हणे ऐसा साधिल तो जरी सत्व तो अंतरी प्रवेशल.
त्यांना मोड दाखवा, कोणत्या मोडमध्ये एकाच फोटोमध्ये सर्व पब्लिक येईल. एकाला अनुष्ठानाचे दहा पंधरा याचे पाठवून फोटो काढले आणि टाकून दिलं. सत्संगाला उपस्थित असलेली पब्लिक दहा पंधरा माणसं. संदेश काय जातो की तपोभूमीमध्ये त्याच्यामुळे बदनामी होते की दहा पंधरा लोक असतात प्रवचनाला तिथं. तो व्यवस्थित फोटो घ्या, देताना व्यवस्थित घ्या. तर महान संत बहिणाबाई, त्यांना जायचंय का? ठीक आहे. समोर आहे. ठीक. तर जी गाडी बनवायची त्यांनी जी बनवली ती पाठीमागं बघून घ्यायचं. डेमो ज्याला म्हणतात कसे बन बनेल साधारणतः, त्याच्यापेक्षा वेगळी बनणार ती आपण आणि त्याच्यापेक्षा मोठी बनणार आहे. चला आता आपली तुमची गाडी त्यावेळेस बघा, बसून घ्या. आपली आपली गाडी बघू आता आपण, बसून घ्या. तर सर्व बसून घ्या, थांबणार आहे तसे ते. महान संत बहिणाबाई त्या माऊलीचा चार चरणाचा हा अभंग. या चार चरणाच्या अभंगामध्ये जो बोल केले वर्णन करायला लागलं तर कमीत कमी पाच सहा घंटे लागले. चार वाजता प्रवचन संपवायचे, खरोखर संपवायचे. कधी कधी असं होत, जंत झालेले असतात पोटामध्ये आणि औषध द्यायचं असलं की कधी कधी आई खोटं बोलते, म्हणते तू जर एवढं औषध झालं ना तुला गुळ देईल, आणि गुळामुळे तसा प्रकार झाला. मग लागल्यास थोडस बोट लावते त्याच्यात, त्या तोंडाला गुळाचं, आणि ते औषध सोडून घेतं, खाऊन बरोबर उभं होऊन जातं. तसं कधी कधी होतं थोडस, परंतु आज खरोखरच खूप वेळ झालेला आहे. यांनाही पुण्याला जायचंय, बाकीचं नाही जायचंय, आणि जास्त सांगण्याची आवश्यकता नाही. दरवर्षी हा अभंग घेतो, आपल्या सर्वांचा पाठ झाला.
एवढंच नाही तर ते दुसऱ्याला या अभंगाचा अर्थ समजून सांगतात. केवळ समजून सांगत नाही तर त्याच्यासाठी ते प्रेरणा कोणती सांगितलं? दोन उद्देश त्या माऊलीचे, की जोपर्यंत आपण जीवन मेल्यानंतर आपल्याला सद्गतीला गेलं पाहिजे, मोक्षाची प्राप्ती झाली पाहिजे, आणि जिवंतपणे जोपर्यंत आहे तोपर्यंत सुखाची, समाधानाची, शांततेची प्राप्ती झाली पाहिजे, आणि नाही झाली तर कमीत कमी पशुच्या, पक्षाच्या, वृक्षाच्या गतीला जाऊ लागू नये. हे दोन उद्देश आहेत. एक तर मुक्त झाले पाहिजे, नाही मुक्त होऊ शकले तर पशुच्या, पक्षाच्या, वृक्षाच्या, जीवजंतूच्या गतीला आपल्याला जावं लागू नये. सर्वात पहिलं आपल्याला जर मुक्ती प्राप्ती करायची असेल तर त्याच्यासाठी काय करा पाहिजे आणि दुसऱ्या चरणामध्ये ती माऊली सांगते. स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान,
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान.
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान,
स्नान संध्या जप नित्य अनुष्ठान.
करी सावधान आत्मनिष्ठे,
करी सावधान आत्मनिष्ठे. करी सावधान आत्मनिष्ठे.
अनायास सोडून नहम कर्तव्यता मोक्ष तो आई तेथे असे अति सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्य चार प्रकारचे मोक्ष आपल्याला प्राप्त होईल. त्याच्यासाठी स्नान करा. समजून सांगितलेले अनुष्ठान काळामध्ये आपण ऐकलेले अनेकांच्या ते आचरणात आहे. कोणते? जलस्नान म्हणजे पाण्यानं स्नान करायचं जेणेकरून शरीराची शुद्धी होते. मंत्र स्नान म्हणजे मंत्र मंत्राचं उच्चारण करायचं जेणेकरून मनाची शुद्धता होते. भस्म स्नान म्हणजे जोपर्यंत शरीराची मोहममता सुटत नाही तोपर्यंत तरी भस्म स्नान केलं पाहिजे. जसं भस्म कसं लावतात आपल्याला माहित आहे, आणि भस्माचा हा अंगावर फिरतात, याचा अर्थ काय, हे सर्व भस्म होऊन जाणार आहे. मग आपल्या सोबत काय येणार आहे याचा विवेक विचार बुद्धीमध्ये निर्माण होतो. भस्म स्नान आहे. ब्रह्म मुहूर्तामध्ये उठून जर आपण स्नान केलं तर ब्रह्म, त्यावेळेस जर स्नान केलं, ब्रह्माचं चिंतन केलं तर ब्रह्म ध्यासे स्वय ब्रह्माची होईजे जीवत्व लोपे जे सहजती देव पावयासे गेलो तेथे देवत्व केलो पावयासे गेलो देव तेथे मी स्वयं अशी त्याला अनुभूती येते. नाहीच ते करता आलं तर कमीत कमी सूर्योदयाच्या पूर्वी आपण स्नान केलं पाहिजे. त्याला देवता स्नान म्हणतात. तो स्वर्ग आदी लोकांमध्ये जातो. स्नान करा, संध्या करा. नाही संध्येचे मंत्र गावरान गाईच्या तुपापासून जी बनवलेली वात आहे, आपल्या घरामध्ये देवघर असेल, बऱ्याच जणांनी बांधलंय, धन्यवाद आहे त्यांना.
अगदी साऊंड प्रूफ बनवलेले, स्वयंपाकाचा कसलाही आवाज येत नाही जोपर्यंत आपण पूजापाठ करत नाही. अशा प्रकारे देवघरामध्ये नाही तर देवाऱ्यामध्ये नाही तर ज्या ठिकाणी संतांचे, भगवंताचे, वीर पुरुषांचे फोटो असेल तिथे एक वाट लावा झाली संध्या दररोज दहा माळीचा तरी जप करा, नित्य दहा पंधरा मिनिटाचा कोण अनुष्ठान करा. त्याच्यासाठी सात आठ दिवस आपल्या कोण अनुष्ठान कसं करायचं हे सांगितलं नाही, आपल्या त्या करून घेतलं. आणि अशा प्रकारे स्नान करा, संध्या करा, जप करा, नित्य दहा पंधरा मिनिटाचं पण अनुष्ठान करा आणि कसल्या प्रकारची फळाची अपेक्षा न ठेवता भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, फळाची अपेक्षा ठेवू नका. ज्यांच्यामुळे ही तपोभूमी बनले बनलेली आहे, ज्याच्यामुळे तपोभूमी म्हणून ही प्रसिद्धीला आली, ते निष्काम कर्मयोगी आपल्या सर्वांचे बाबाजी, ते त्यांनी कसल्या प्रकारची फळाची अपेक्षा ठेवली नाही, कसल्याच प्रकारची. इथं तपश्चर्या केले, चालले गेले जातेगावला, जातेगावचं मंदिर बांधलं, चालले गेले पुढे. अशा प्रकारे ते करत गेले. आता तिथं आश्रम बांधायचा, सर्व काही बांधायचा आणि मग लोकांनी तिथं दान देतील, आपण मस्त आराम करायचा, या भावनेने ते कुठे थांबलेले नाही. सर्व ठिकाणी संत करत असतात. चंदन सर्वांगे झितोनिया जाय संतोष प्राणे जेणे करी तैसे साधू जन मने काया वाचा सुख देता नोही उदासीन. अशा प्रकारे कसल्या प्रकारची फळाची अपेक्षा न ठेवता जो कर्म करतो, आणि फळाची अपेक्षा याचा अर्थ असा नाही की निर्फळ कार्य करत बसायचं, तरी आपल्या दगड मारत बसायचे, कुठेतरी शिव्या करत बसायचे, मला काही त्याचं फळ नाही मिळालं पाहिजे, असंही नाही. फळ मिळालं पाहिजे पण स्वतःला नाही, जगाला मिळालं पाहिजे. सरोवर सरोवर संत जन चौथा वर्षे मे परमार्थ के कारणे चारो धरियाचे. सरोवर म्हणजे वृक्षांचं जीवन, वृक्षाला एवढे फळ येतात, खाल्लं काही वर्षाने एखादा आंबा खूप गोड आहे, एका आंब्यालाच खाऊ नाही. सरोवर सरोवर सरोवराचं पाणी सर्व दुसऱ्यासाठी, सरोवर सरोवर. संतजन, संत जे काय करतात ते जगाच्या कल्याणा संताच्या भोवती ते कष्टविती परोपकारे दुसऱ्यासाठी. बुडाते जन देखावे ना डोळा म्हणून कनवळा येतो आम्हा, ऐसी कनवळ्याची जाती करे लाभावी नाही प्रीती. स्वतःला काही नाही, सर्व जगाच्या कल्याणा संताच्या भोवती. तर अशा प्रकारे आपण निष्काम भावनेनं जर कर्म केलं आणि एवढे जे सांगितलं स्नान, संध्या, जप, अनुष्ठान आणि कसल्या प्रकारची फळाची अपेक्षा न ठेवता तो मुक्त होतो. नाही मुक्त झाला तर दुसऱ्या तिसऱ्या आणि चौथ्या चरणामध्ये ती माऊली सांगते, स्वधर्माचरणा बोलाले वर्ण,
स्वधर्माचरण आपुलाले
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण,
स्वधर्माचरण आपुलाले वर्ण,
यज्ञ आणि दान करी सर्व.
यज्ञ आणि दान करी सर्व, यज्ञ आणि दान करी सर्व.
पहिली म्हणे ऐसा साधिल तो जरी सत्व तो अंतरी प्रवेशल. आपल्यामध्ये सत्वगुण आला पाहिजे. रजतम सत्व आहे ज्याच्या अंगी, याचं गुणी जगी वाया गेला. तम म्हणजे काय? नरकाची केवळ, रजत्व सबळ माया जाळ. तुका म्हणे ते सामर्थ्य करावा परमार्थ अहर्निशी. रात्रंदिवस परमार्थ करायचा असेल तर त्याच्यासाठी आपल्यामध्ये सत्वगुण आला पाहिजे. सात्वे निमाल्या सात्विक ते पावती स्वर्ग लोक, रजोगुण निमाल्या देख ते मनुष्य लोक मानवा. अंतिम आढोणे तमा देख, तमोगुणी निमाल्या देख ते भोगती महानरक दुःखदायक दारुण, नरकाला जातात. त्याच्यासाठी आपल्यामध्ये सत्वगुण आला पाहिजे. चांगल्या गतीला जायचं असेल आणि सत्वगुण जर आपल्यामध्ये यावा असं वाटत असेल तर त्याच्यासाठी काय करा, स्वधर्माचरण आपुलाले वर्ण, स्वस्वधर्माने रत सिद्धी लभंती मानवा. आपला धर्म कधी सोडू नका. स्वधर्म निधने श्रेय परधर्मो भयावह. आपल्या धर्माचं पालन करता करता मृत्यू आला तर चांगल्या गतीला जाल, परंतु दुसऱ्याचा धर्म आपण जर अंगीकारला तर तो भयावह आहे. त्याच्यासाठी आपल्या धर्माचं पालन करा, स्वधर्माचरण. आणि आपला जो वर्ण आश्रम आहे त्याप्रमाणे ब्रह्मचारी आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम, ज्या आश्रमामध्ये आपण राहतो त्या आश्रमाचे नियम सर्व पाळले पाहिजे. ब्रह्मचर्य असेल तर गुरुकुलामध्ये राहिलं पाहिजे. ब्रह्मचर्य धर्म घोकावे अक्षर, ब्रह्मचर्याचं पालन करून गुरुंना जे सांगितलं ते आत्मसात केलं पाहिजे. आणि नंतर गुरु को सिर पर राखिए चली आज्ञा माही, कहे कबीरता दास को तीन लोक भय नाही. तो निर्भय होतो. जर आपल्याला वैराग्य निर्माण झालं तर संन्यास घ्यायचा, नाही तर मग गृहस्थाश्रम स्वीकारायचा. गृहस्थाश्रम काय करायचं? आई वडिलांची सेवा करायची, परमात्मा समजून. तुका म्हणे माय बापे अवघे देवाचे स्वरूपे, देवता समजून. आपली संस्कृती मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव, ही आपली संस्कृती आहे, तिचं जतन केलं पाहिजे. मुलांना चांगल्या शिक्षणाने त्याच्यापेक्षा महत्वाचे संस्कार दिले पाहिजे. आतिथ्य घराशी आला सर्व पर्व येतील दारा, आतिथ्य विन्मुख गेला सर्व हानी झाली त्याला.
त्याच्यासाठी आपण जमा कमवा असं म्हणत नाही की आपण जमवू नका, कमवू नका. प्रत्येकानं कमवलं पाहिजे, प्रत्येकानं जमवलं पाहिजे. पण किती जमवा, कसं जमवा? जोडून या धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वित्त करी उत्तम गती तो एक पावेल उत्तम भोगील जीव खाली. बघा काही काही तिथे नीतीनं न्यायानं मर्यादेनं कमवतात आणि कसल्या प्रकारचा ला आपल्याला स्वतःला नाहीये काही. तसं धर्मरथासाठी एक एक लाख रुपये दे, काय लाभ आहे त्यांना? का ते गाडी घेऊन फिरणार एकत्र ढाब्यावर जाणारे त्यांना गाड्या घेऊन नाही, तर ते जगाच्या कल्याणासाठी हे सर्व करणार आहे. या ठिकाणी अनेकांनी याच पद्धतीनं होते रात्रीच्या सर्वांना एक एक दोन दोन भक्त मिळून या ठिकाणी दररोजचा.